गुरुवारी अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सायंकाळी सात वाजण्याच्या सुमारास सोलापूर पुणे महामार्गावर तेलंगवाडी गावासमोर मुंबईवरून बेंगलोर येथे जाणाऱ्या एका भरधाव स्कोडा कार क्रमांक के ए शून्य नऊ एम डी अठ्ठेचाळीस अठ्ठ्याण्णवनं रस्ता ओलांडणाऱ्या एका दुचाकी क्रमांक एम एच तेरा झेड बहात्तर सत्तर या दुचाकीला जोरदार धडक देऊन झालेल्या अपघातात दुचाकी चालक डोक्याला, पायाला जबर मार लागून जागीच ठार झाला. मृत्यू झालेल्या तरुणाला वरवडे टोलनाका येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मगंद भोसले यांनी मोहोळ येथील शासकीय रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केला असून या अपघातातील मृत तरुणाचं नाव अशोक किसन गोरे, वय तेहतीस वर्ष, राहणार तेलंगवाडी, मोहोळ, जिल्हा सोलापूर असा असून अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोलनाका येथील गस्ती पथक उमेश भोसले, बंडू गायकवाड, स्वप्नील शिंदे, पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी मल्लिकार्जुन सोनार आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ घटनास्थळी भेट दिली आणि अधिक माहिती मोहोळ पोलीस स्टेशनच्या अपघात विभागाचे अधिकारी यांना दिली आहे, अशी माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख उमेश भोसले यांनी दिली आहे.